नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे बस क्रमांक ५५५, एक रहस्यमय प्रवास. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कधी तुम्ही अशा प्रवासाची कल्पना केली आहे का, जिथे तिकीट घेतल्यावर परतण्याची हमी नसते? कोकणातील एका विस्मृतीत गेलेल्या गावात दर रात्री 12:05 एक बस येते. बस क्रमांक ५५५. तिचा मार्ग कुठे जातो हे कोणालाच ठाऊक नाही. प्रवासी चढतात, पण उतरतात का? ही कथा आहे चार मित्रांची, ज्यांनी सत्य शोधायचं ठरवलं आणि एका अशा प्रवासाला सुरुवात केली जिथे वेळ थांबतो, सावल्या बोलतात आणि प्रत्येक सीटवर एक रहस्य बसलेलं असतं. जर तुम्हाला वाटतं की तुम्ही धाडसी आहात तर पुढे ऐका, पण सावध राहा, कारण ही बस अजूनही धावत आहे आणि कदाचित पुढचा प्रवासी तुम्ही असाल. बस क्रमांक ५५५, एक रहस्यमय प्रवास. चला सुरू करूया. कोकणातील माळवली गाव हे एक शांत ठिकाण. इथे फारसे वाहतूक नसायची, पण गावकऱ्यांना एका गोष्टीची भीती होती. रात्री 12:05 सुटणारी बस क्रमांक ५५५. गावातील काही जण म्हणायचे की ही बस मृतांचा प्रवास घडवते. काही लोकांनी सांगितलं होतं की त्यांनी बसमध्ये छायासारख्या आकृत्या पाहिल्या आहेत. काही जणांनी तर असेही सांगितले की ही बस पकडणारी लोक काही दिवसात गायब होतात किंवा वेडे. यावर कोणाचाही विश्वास नव्हता, जोपर्यंत रवींद्र देशमुख नावाचा माणूस त्या बसने गेला आणि परतलाच नाही. मुंबईच्या एका महाविद्यालयातील चार मित्र आदित्य, मानसी, रोहन आणि निकिता यांना गूढ गोष्टी शोधायला आवडायचं. त्यांनी या बसच्या अफवा ऐकल्या आणि ठरवलं की त्याचा मागोवा घ्यायचा. बस नाहीसी करते? हसू येतं, आपण जाऊन सत्य शोधू, आदित्य म्हणाला. पण गावकरी सांगतायत ना की ही बस शापित आहे? मानसीने विचारलं. भीतीला जागा नाही, आपण जाऊन तपासू, रोहन म्हणाला. सर्वांनी मिळून ठरवलं की ते 12:05 बस पकडणार. मध्यरात्री ते सर्व बसची वाट पाहत होते. त्यांनी माळवली गावातील जुन्या बस स्थानकावर जाऊन बस येण्याची वाट पाहिली. रात्रीच्या गूढ शांततेत बस स्थानक अगदी भकास वाटत होतं. फक्त वाऱ्याचा आवाज येत होता. 12:05 झाली आणि अचानक समोरून धुक्यातून एक जुनी काळसर बस क्रमांक ५५५ आली.
हीच ती बस, निकिता कुजबुजली. दरवाजा उघडला, आत कुणीच नव्हतं. ना प्रवासी, ना वाहक आणि ना चालक. हे कसं शक्य आहे? रोहनने भीतीने विचारलं. पण ते आत गेले. ही बस आतून देखील खूप जुनी आणि धुळकट होती. सीट्स फाटलेल्या होत्या, खिडक्यांवर धूळ साठली होती आणि एक विचित्र थंडावा होता. ही बस चालते तरी कशी? मानसीने विचारलं. तेवढ्यात बस अचानक हलली, कोणताही चालक नसताना. थोड्याच वेळात बसमध्ये हळूहळू अंधुक आकृत्या दिसू लागल्या. त्या शांत होत्या. काहींचे चेहरे स्पष्ट नव्हते. काही जण खिडक्यातून आत आले तर काही अचानक समोर प्रकट झाले. हे प्रवासी कोण आहेत? आदित्यने कुजबुजत विचारलं. एक वृद्ध माणूस त्यांच्याजवळ बसला आणि दबक्या आवाजात म्हणाला, तुम्ही इथे येणं चुकीचं झालंय. ही बस वेळेच्या पलीकडे जाते. तुम्ही कधीच बाहेर पडू शकणार नाही. बाहेर पाहिलं तर काहीच दिसत नव्हतं. खिडक्यांमधून अंधाराशिवाय काहीही नव्हतं. मोबाईल नेटवर्क बंद. आपण कुठे जातोय? निकिता घाबरून म्हणाली. तेवढ्यात एक प्रवासी मंद हसला आणि म्हणाला, तुम्ही आता वर्तमानात नाही आहात. बस एका जुन्या स्थानकात थांबली. तिथे काही लोक थांबली होती, पण त्यांचे चेहरे विद्रूप झालेले. डोळ्यात केवळ पांढर पोकळ शून्य होतं. ही लोक जिवंत नाहीयेत, रोहन ओरडला. ते प्रवासी बसमध्ये चढू लागले. एक जण मानसीच्या जवळ आला आणि त्याने तिला थंडगार हात लावला. आता तुम्ही आमच्यासारखे व्हाल. आदित्यने खिडकी फोडायचा प्रयत्न केला, पण खिडकीला हात लावताच त्याचा हात जणू हवेच्या दुसऱ्या बाजूला अडकला.
आता आपण अडकलो आहे.
निकिता किंचाळली. तेवढ्यात गाडी अचानक वेगाने निघाली. एक गूढ आवाज येऊ लागला, जणू हजारो लोक एकाच वेळी ओरडत होते. तेव्हा वृद्ध प्रवासी पुढे आला आणि म्हणाला, एकच मार्ग आहे. कोणीतरी स्वतःला या बसमध्ये कायमचं अर्पण करावं लागेल. म्हणजे? आदित्यने विचारलं. जर कुणी स्वतःहून या बसचा भाग झाला तर बाकीच्यांना मुक्त करता येईल. सगळे स्तब्ध झाले. तेव्हा रोहन उठला आणि म्हणाला, मी जातो. रोहनने हळूहळू पुढे जाऊन एका रिकाम्या सीटवर बसण्याचा निर्णय घेतला. क्षणातच तो त्या सावल्यांमध्ये विलीन झाला आणि बसच्या वातावरणात एक भीषण ओरड उमटली. क्षणभरातच बस पुन्हा सामान्य दिसू लागली. आदित्य, मानसी आणि निकिता यांना अचानक भान आलं आणि ते जागे झाले. माळवली गावातील बस स्थानकावर.
हे काय झालं? मानसीने विचारलं. पण त्यांच्या आजूबाजूला रोहन मात्र नव्हता. त्या बस स्थानकावर त्यांना एका जुन्या वेळापत्रकावर एक नंबर दिसला, बस क्रमांक 555. ही बस अजूनही धावत असेल का? आदित्यने विचारलं. तेवढ्यात समोरून एक ओळखीची बस पुन्हा धुक्यातून आली. बसचा क्रमांक होता 555 आणि चालकाच्या सीटवर बसलेला माणूस होता रोहन. कथा संपली की बस क्रमांक 555 अजूनही प्रवास करत आहे? तुम्ही असाल त्या बस स्थानकावर आणि समोर बस क्रमांक 555 आली तर तुम्ही त्यात चढाल का? मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.